आमच्या गावात वारी आली आणि ती 5 मिनिटात पंढरपूरला पोचून पण गेली. आज आईने मला लवकर शाळेत बोलावलं होतं व्हिडिओ काढायला, पण लयच उशीर झालता. म्हणलं आता काय खरं नाही बाबा आपलं. पण अजून थोडा टाइम होता, म्हणलं आईला थोडी मदत करा, पण ते मायाच्या जमाना. आई म्हणते राहू दे बाबा तुम्ही करते. रामकृष्ण हरी मंडळी. आणि एवढ्या भारी स्माइलने तर आज मन प्रसन्न झालं राव. तसं काय मी वारीला गेलो नव्हतो, पण आपल्या इथं बालदिंडी सोहळ्यात आपल्या बारक्या ह्या वारीत सहभागी होऊन पण एवढं भारी वाटत होतं ना, म्हणलं आता पुढच्या वेळेस आपल्याला वारीला जावंच लागणार आहे. आणि त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात पोहोचलो, तिथं सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं आणि तिथं प्राथमिक शाळेची दिंडी पण आली होती. म्हणलं चला आता अजूनच भारी होणार आहे कार्यक्रम. आता एवढे सगळे आपली दिंडी चांगलीच मोठी झाली होती आणि मग सगळ्यांनी एवढा भारी कार्यक्रम इथं पार पाडला, तवर काहींच्या इकडे फेटे पार सुटून गेले. जाऊ दे आता काय चालायचं थोडंफार नाही का. ए पण खरंच राव एकदा तरी वारी केलीच पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आरती झाली आणि त्यात आपल्याला आरतीचा मान पण भेटला, त्याच्यामुळे अजूनच भारी वाटत होतं. आणि आरती झाल्या होत्या लायांच्या प्रसादाने तर मनच तृप्त झालं होतं राव. आता कार्यक्रम तर पार पडला होता, पण पोरांना बारकाला लयच भुका लागला होता, त्याच्यामुळं काय अंगणवाडीत केलता तो पिवळा भात आयला काय लागतो राव. तसा मला काय पिवळा भात खायला भेटला नाही, तो संपून गेला. बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणतोय, बोला राम कृष्ण हरी. आणि जाता जाता तेवढं लाईक आणि फॉलो करून घ्या हा.